नमस्कार बाळांनो, CET ची परीक्षा आणि बोर्डची परीक्षा ह्या दोन्हींचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा हा प्रश्न तर असतोच. बोर्डचा आता अभ्यास करायला बसलो तर लोड वाटायला लागलाय, डेरिव्हेशन आठवत नाही आहेत किंवा एक्सपेरिमेंट कसे लिहायचे हा प्रॉब्लेम क्रिएट होतोय. मग याच्याबरोबर CET चे क्वेश्चन सोडवायचे तर तिथं खूप स्पीड लागतंय, कारण सगळ्यात कमी वेळ हा CETच्या क्वेश्चन्सला आहे. मग तुम्ही JEE घ्या, NEET घ्या आणि CET घ्या, सगळ्यात कमी वेळ आहे. मान्य आहे कम्पॅरेटिव्हली क्वेश्चन सोपे असतात, JEE पेक्षा तर बरेच क्वेश्चन सोपे आहेत CET ला, पण तिथं लागतं स्पीड, कारण 54 सेकंदामध्ये तुम्हाला एक मार्क्स काढायचा आहे. मग physics केमिस्ट्री असेल 54 सेकंड्स आणि मॅथमॅटिक्स असेल तर 108 सेकंड्स. पण मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन जरी 2 मार्कांना असले तर टफनेस पण त्याच लेवलचा आलाय. JEE मेन्सचे क्वेश्चन व्हायला लागलेत. मग गेल्या 3-1 वर्षांचा जर पेपर पाहिले ना तर CETचा paper day by day tough झालाय. सगळ्यात हायेस्ट टफ पेपर होता 23चा. 23चे क्वेश्चन सोडवून बघा की तुम्हाला एक्झॅक्ट समजेल की बाबा टफनेस काय लेवलचा आलेला. सो मग आता प्लॅन तर करायचा आहे की बोर्डला पण जायचं आहे, कारण बोर्डचे मार्क्स पण महत्वाचे आहेत. तुम्ही म्हणणार हो कुठं 45% 40% लागतात ना क्वालिफाईंगला, इंजिनिअरिंग असेल फार्मसी असेल. बाळांनो जो मिनिमम क्रायटेरिया जरी तेवढा असेल तर मी सांगतो की पुढं पुढे जाणार आहे, फार्मसी करणार आहात, इंजिनिअरिंग करणार आहात तर तिथं प्लेसमेंटला जाणार आणि प्लेसमेंटला मिनिमम 10th आणि 12चे मार्क्स लागतात. सगळ्यात वर्स्ट बकवास कंपनी जरी आली तर ती 60% मागते. सर म्हणणार ती दुसरी कंपनी आमचा भाऊ दादा सांगतोय की तेवढे नाही, 55 चालतात, 50 चालतात. बाळांनो मग त्या कंपन्यांचे पगार पण बघून घ्या ना, 10,000 12,000 15,000 असतात. कुठलेही मार्क्स चालतात तर ती तशी कंपनी. मग ठीकठाक कंपनी 3 लाखांच्या पुढे पॅकेज, 3 लाख म्हणजे काय मोठा पगार आहे का हो? 25,000 रुपये महिन्याला पगार, ती पण 60% लागल्या. आता 65 70%च्या कंपन्या लागलेत आणि JEE जर पकडलाच तर 75चा क्रायटेरिया आहे. मग आता अक्षरशः वैतागल्यासारखं झालंय मुलांना की नेमकं हे बॅलन्स करायचं कसं, त्यात आणि काय घोळ चाललाय म्हणणार, 2 वेळा CET होणार आहे ना, त्याचं टाइम टेबल फिक्स आहे. मुलांना कसं असायचं, बोर्डचा पेपर झाल्यानंतर महिनाभरमध्ये वेळ मिळायचा, आता तो मिळणार नाही, 15 दिवस 10 दिवस असं चाललंय. मग त्यामध्ये पण मग शेवटचा पेपर पहिला पेपर हे सगळं प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आता हे बॅलन्स करणं अवघड चाललंय. तर मग या व्हिडिओमध्ये ह्याच गोष्टी बघू की कशा बॅलन्स करता येतील जेणेकरून बोर्ड बरोबर आपण CETचा पण चांगला अभ्यास करू. ठीक आहे, आता हे सगळ्यांना माहितीच आहे. एमटेक बी सांगायला लागतं, नवीन विद्यार्थी असतात, मेसेज करतात किंवा म्हणतात की बाबा तू स्वतः काय शिकलायस आणि आम्हाला सांगायला लागले. त्याच्यासाठी 10 वेळा गेट आहे, NIT VJTI Walchand सारख्या कॉलेजांमध्ये ऍडमिशन होतं. सो हे माझं क्वालिफिकेशन. आता मेन मुद्दा येतो की बोर्ड आणि CETचा अभ्यास पॅटर्न तुम्हाला माहितीच असतील, नाहीतर मी व्हिडिओ बनवतोय की पॅटर्न नुसार कसं असतं. म्हणून आता पॅटर्न काय सांगायचं आहे, खूप सोपा तर नाही आहे. पॅटर्न खूप महत्वाचा असतो की नेमकं फोकस कशावर करायचं आहे, कारण एकदा का पॅटर्न केला, सिलेबस तर तुम्हाला आहेतच, टेक्स्टबुक तर आहेतच, पॅटर्न केल्यानंतर बऱ्यापैकी अभ्यास होतो. कारण कुठल्या पण आता म्हणतात ना युद्धाला जायच्या अगोदर ना, तर युद्ध कशा पद्धतीनं लढायचं आहे आणि कोणाबरोबर आहे आणि काय आहे हे जर समजलं तर बऱ्यापैकी युद्ध जिंकल्यासारखं असतंय. मग तीच गोष्ट आहे की आपल्याला बोर्ड आणि जायचं आहे कुठं, CET ला जायचं आहे, तर तिथं काय अभ्यास करायला पाहिजे ह्या गोष्टी असतात. तर फर्स्ट बोर्डचा पेपरमध्ये तुमच्याकडे 6 सब्जेक्ट्स आहेत, हे तर क्लिअर आहे. 2-1 मिनिटात हे संपवतो, लगेच आपण मेन पॉइंट घ्यायचा आहे, कारण का इथं फोकस विद्यार्थींना 6च्या 6 सब्जेक्ट्सवर करायला. समजा physics, केमिस्ट्री, थर्ड maths किंवा बायो जो काय असेल तो तुमचा, त्याच्यावरती फोकस आहे. फोर्थ इंग्लिश, IT किंवा मराठी असेल, इथं मराठी घेतो, आणि जिओग्राफी. ठीक आहे. मग कुणाचा IT च्या ऐवजी इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर सायन्स ह्या दोन विषय असतील. ह्याचा खूप मोठा टेन्शन घेऊ नका, ऑलरेडी व्हिडिओ बनवलाय तो बघून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की ह्याचं काय करायचं आहे. फोकस इथं करा पहिला बोर्डला, कारण बोर्डचे हे 3 जर सब्जेक्ट परफेक्ट झाले ऑटोमॅटिक आपण CET ला स्कोअर करतोच करतो. आता हे सब्जेक्ट परफेक्ट करायचे म्हणजे काय, आता तुम्ही डेरिव्हेशन कशा पद्धतीने येतं एवढं बघा. एक्झामच्या अगोदर एक 15 दिवस 20 दिवस आपण त्याच्याकडे फोकस करू. डेरिव्हेशन्स म्हणजे 4 मार्क्सचे क्वेश्चन्स, 3 मार्क्सचे क्वेश्चन्स आहेत ना तिथं. physics चे न्यूमरिकल फॉर्म्युल्यांवरती फोकस, CET पण सेम, ऑर्गॅनिक मध्ये तुम्हाला बऱ्यापैकी थोडंफार इझी जातं, इनऑर्गॅनिक लक्षात राहत नाही, आणि फिजिकलचे न्यूमरिकल्स. बायोवाल्यांचा काही टेन्शन नाही आहे, बऱ्यापैकी बायो त्यांना सोपा जातो, पण त्यांनी NEET वरती फोकस करावा, कारण बायो स्कोर सगळ्यांनाच होणार आहे. त्यामुळं CET आता ज्यांचं फक्त टार्गेट फिक्स असेल की बाबा मला फार्मसीला बेस्ट कॉलेजमध्ये ICD सारख्या कॉलेजला जायचं आहे, तर त्या बायोच्या विद्यार्थी जे आहेत ना इथं थोडंसं चांगलं फोकस physics मध्ये करा, कारण ते physics ला वीक राहतात. maths वाल्यांना काय ऑप्शनच नाही, maths करावंच लागेल. maths चे वन शॉट लेक्चर्स आणि physics चे वन शॉट लेक्चर्स मिळतील तुम्हाला नेक्स्ट वीक पासून. पुढच्या 1.5-1 महिन्यामध्ये सगळे चॅप्टर, इव्हन दो 11वीचे चॅप्टर पण अपलोड करतोय आम्ही, ऑलरेडी झालेत रेकॉर्डिंग, फक्त वाट पाहतोय की बाबा मंथ एंड पासून स्टार्ट करतो. सो ह्याच्यावरती फोकस करायचा आहे बोर्डचा, कारण ह्याच्यानुसार कुठं होतंय CETचं प्रिपरेशन आहे. मग म्हणणार आता जर डेरिव्हेशन केले तर काय अडचण आहे, करा. मी फक्त काय म्हणते थोडं वरवरच करा, कारण तुम्हाला आज जरी केला तरी तुम्हाला ते 15 दिवसांनी 20 दिवसांनी विसरणार आहेत, सगळेच्या सगळे असे लक्षात राहणार नाहीत. एक्सपेरिमेंट असतील, मग एक्झाम्पल सोनोमीटर, रेझोनन्स ट्यूब वगैरे एक्सपेरिमेंट पण येतात ना, मीटर ब्रिज वगैरे. कन्सेप्ट लक्षात ठेवा. आता कन्सेप्ट लक्षात ठेवल्यामुळे काय होईल, इकडचे PYQ CET चे सोडवणं सोपं पडेल.
याचे बोर्डचे PYQ पण तुम्हाला मी मोबाईल ऍप आहे बघा, मोबाईल ऍप मध्ये आपल्या बोर्डच्या सगळे PYQ chapterwise दिलेत, physics चे वगैरे, म्हणजे प्रत्येक चॅप्टरला मागच्या 5-1 वर्षात बोर्डला कुठले क्वेश्चन्स पडलेत. मग CET चे चॅप्टर वाईज मी आता द्यायला लागलोय. CET, JEE, NEETच्या सगळ्या टेस्ट दिलेत चॅप्टर वाईज, सगळं फ्री ऑफ कॉस्ट आहे. ऍप्लिकेशन मोबाईल आहे, लिंक आहे बघा ऍप्लिकेशनची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आणि टेलिग्राम चॅनल असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला तर मी नेहमी ऍक्टिव्ह असतो, तिथं पण डिटेल्स दिलेले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, सगळं फ्री आहे. ठीक आहे. मग आता राहिला प्रश्न CETचा, आणि मेन पॉईंट आजचा काय होता की CETचा प्लॅन करायचा तर कसा आहे, तर मेन प्लॅन राहतो की इथं हा, कारण ह्या वर्षी 2 CET असल्यामुळे बाळांनो, काय म्हणा सर फायद्याचंच आहे की, फायद्याचं जरी असलं तर मध्ये गॅप कुठे आहे, मग तिथं वेस्ट होणार आहे टाइम. तुम्ही परीक्षा आहे पुढच्या आठवड्यात म्हणा, रिव्हिजनला 8-10 दिवस घालवणार, परत परीक्षा देऊन आला आणि 10-15 दिवसांत पुढचा पेपर आहे तिथे रिव्हिजनला घालवणार, म्हणजे एक प्रॉपर टेक्निक वापरायला ना तिथे वेळ मिळणार नाहीये. मग त्याचा काय फायदा घेता येईल की आपण ह्या प्रोसेस फॉलो करूया. आता ही प्रोसेस म्हणजे काय आहे, शॉर्ट नोट्स. आता जे काय बोर्डला तुम्ही करायला लागलाय, physics असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल आणि maths च्या पण नोट्स असतात. काही विद्यार्थी म्हणतात सर maths चं काय नोट्स काढायचे असतात. बाळांनो मेन टफ चॅप्टर कुठले नाहीत, डेफिनेट इंटिग्रेशन, इनडेफिनेट इंटिग्रेशन. डेफिनेटला काही शॉर्टकट तरी वापरेन, इनडेफिनेटला काय प्रॉब्लेम येतोय, डेरिव्हेटिव्ह, ह्यातला पडलेला क्वेश्चन आहे ना तो कुठल्या टाईपनं सोडवायचा आहे हे आपल्याला माहिती नसतं. मग म्हणणार मग त्याचं काय, मग त्याच्यासाठी बाळांनो आपल्याला लागतात की नोट्स, की कुठल्या चॅप्टरवर कुठला क्वेश्चन आलाय आणि कशा पद्धतीनं सोडवायचं हे आपल्याला माहिती पाहिजे. सो शॉर्ट नोट्स तिथं लागतील, तो पॉइंट करणार आहे. मग ह्या शॉर्ट नोट्स physics च्या वगैरे ना मी ऑलरेडी दिलेत, मोबाईल ऍपमध्ये आहेत बघा, कारण एक 100 पेजेस मध्ये पूर्ण physics बसवलाय. त्याचा फायदा काय होईल, बोर्डसाठी सगळे कन्सेप्ट लक्षात राहतील आणि CET मध्ये तुम्हाला क्लिअर कट की थेरी जे क्वेश्चन्स येणार आहेत किंवा जे कन्सेप्ट असणार आहेत ते क्लिअर होतील. ठीक आहे. त्याच्यानंतर असतं की फॉर्म्युला शीट. का जर फॉर्म्युले जर आपण केले नाहीत तर बोर्डचे न्यूमरिकल तर गेलेच गेले, प्लस CET न्यूमरिकल्स. physics चा पेपर पाहिलाय का, 50 क्वेश्चन्स असतात, त्या 50 क्वेश्चन्स मधून ना 40 to 45 numerical असतात. मग ते कसे सोडवणार, आणि तिथं सोडवायला वेळ किती आहे, 1 मिनिट पण नाही आपल्याला, 54 सेकंड काढायचे. मग तिथं फॉर्म्युले विसरतात, आणि हे फॉर्म्युले जे आपण करणार आहे रोज पाठ करायचे आहेत. आता तुम्ही म्हणणार हे बाबा तू सांगायलास रोज पाठ, रोज कसे होतील. आता सांगतो, आठवड्यातले 7 दिवस, 7 दिवसातले आपण 6 दिवस करायचे, म्हणजे आता सोमवार, मंगळवार, बुधवार काय केलं आपण, physics सोमवारी, मंगळवारी केमिस्ट्री, बुधवारी maths किंवा बायो, then गुरुवारी थर्सडेला परत physics, शुक्रवारी केमिस्ट्री, शनिवारी maths किंवा बायो, संडेला ह्या शॉर्ट नोट्स रिवाइज करायच्या.
यानं काय होतंय, कधीही तुम्हाला उठवलं, झोपत जरी उठवलं, physics चे सांग बाबा फॉर्म्युले पहिल्या दुसऱ्या चॅप्टरचे, पटकन तुम्ही सांगू शकताय. आणि हा सगळा लोड कमी करतोय CET चा, कारण CET हा पेपर बऱ्यापैकी न्यूमरिकल बेस्ड आहे, थेरी बेस्ड नाही आहे. बोर्डचा पेपर मॅक्सिमम जर पाहिला तर आपण थेरी बेस्ड लागतो. त्यामुळे हे क्लिअर झालं. PYQ सोडवा, मग बोर्डचे पण सोडवा. आता बोर्डचे PYQ म्हणणार का बाळांनो, कुठल्या टाईपचे क्वेश्चन्स आलेत कळणार कसं? आणि हे चॅप्टर वाईज करायचं. घेतलोय आणि physics च्या सगळ्या चॅप्टरचे PYQ बघालोय नाही आहे. पहिला चॅप्टर मी रोटेशनल डायनॅमिक्स केलाय, त्याच्यानुसार त्याचे बोर्डचे PYQ बघा. कारण का अननेसेसरी जी गोष्टी लागणारच नाही आहेत त्या का करा. एक्झाम्पल मॅग्नेटिक फील्ड चॅप्टर असतो, त्यातले काय क्वेश्चन्स आहेत की कधीच येणार नाही आहेत. ॲटम्स मॉलिक्युल्स न्यूक्लिअर थोडासा हेवियर चॅप्टर होतो, त्यातले येणार आहेत. ट्रिग्नोमेट्री म्हणला maths चा चॅप्टर, तो बिनकामाचा मोठाच्या मोठा दिला, एक्झामला किती क्वेश्चन्स येतात हे पहा. हे कळणार कधी जोपर्यंत आपण PYQ पाहणार नाही. विनाकारण केलाय सगळा चॅप्टर, क्वेश्चन्स आले 2 ते 3 आणि कुठल्या टाईपचे क्वेश्चन आहेत आणि रिपीट क्वेश्चन वाले आहेत हे इथंच कळतं. मग बोर्डचे PYQ करा, CET PYQ तर करणं कंपल्सरीच आहे. फक्त PYQ करून जाऊ का? नाही, फक्त PYQ केलं की फसणार आहे. ह्याच्या PYQ कशा पद्धतीनं करायचे त्याचा एक वेगळा व्हिडिओ बनवतो, पण करावे लागतील. आणि लास्टला नथिंग बट टेस्ट द्यावे लागतील. आणि ह्या टेस्ट CETच्या असतील किंवा तुम्ही बोर्डच्या असतील. बोर्डच्या टेस्ट काय कंटिन्यू बसून सगळंच लिहा असं म्हणत नाही, जर तुमच्याकडे वेळ नाहीये तर ऍटलीस्ट न्यूमरिकल तर सोडवा. टाइम मॅनेज होतोय का बघा, टाइम खूप आहे बोर्डला पण तरी पण बघा. CET असेल, JEE NEET असेल, जर टेस्ट नाही दिला तर मग अवघड आहे. PYQ मध्ये काय प्रॉब्लेम येतो मुलांना की मुलांनी PYQ इतक्या वेळा पाहिलेत की आन्सरच पाठ झालेले असतात, पण टेस्ट फ्रेश टेस्ट असतात, त्यामुळे तुम्हाला ते सोडवणं थोडंसं डिफिकल्ट जातं आणि मग तिथं त्रास झाल्यासारखं वाटतोय. आणि ह्या सगळ्या टेस्ट ऑलरेडी मी मोर दॅन 200 टेस्ट ॲपमध्ये दिले, त्या सोडवा. हा जर पॅटर्न फॉलो केला, बोर्ड तुमचे डोळे झाकून 75 to 80%च्या अबाव जातील आणि CET ला चांगले 99%च्या रेंजला. अजून काय वेळ नाही गेलेला, अजून वेळ आहे. फक्त तुम्ही आता रोज बसू शकताय का? किती तास बसू शकताय? समजा 4 तास बसत असाल तर 6 तास बसा, 6 बसत असाल 8 बसा, 10 बसा, 12 बसा. बसणं गरजेचं आहे. असं कोण तर सांगेल तुम्हाला शेवटच्या महिन्यात आठवड्यात एक 3-4 तास अभ्यास करून तुम्ही खूप चांगले मार्क्स पाडू शकता, तर ते क्लिअर चुकीचं आहे बाळांनो. मुलं 2-2 वर्ष का अभ्यास करायला लागलेत? काय ती काय मूर्ख आहेत का मुलं की 2 वर्ष अभ्यास करून मार्क पाडणारे? कोण तर तुम्हाला असं सांगताय आठवड्यात महिन्यात तुम्ही करून टॉप करशील महाराष्ट्रात, तर कम्प्लीट चुकीचं आहे ते. आणि अशा गोष्टींवर लक्ष विश्वास पण ठेवू नका. बोर्डला अबाव 90-95% पाडा. हे का 10वीचा पेपर आहे का रे की बोर्डला 95% पडतील? सॉरी, बोर्डला 95% पडणारी 12वी सायन्सला किती पाहिलेत तुम्ही? भागून ते आहेत, नसतात असे नाही, बोटावर मोजण्या इतपत मुलं असतील रे, खूप कमी असतात. ती आश्वासनच आहेत ती फक्त. काय म्हणजे महिन्याभरात इतके मार्क्स पडा, ह्या अशा गोष्टींवर कधी विश्वास तर ठेवू नये. ठीक आहे. हा CET ला एक मिळून म्हणू शकतो, CET ला 95 ला ऍडमिशन होतं का पहिला ते तरी बघा. COEP 99.9 लागतोय, वालचंद कराड पण नाही मिळत हो. मग 95 म्हणजे काय, लय मार्क्स चांगले नाहीत CET ला, पण बोर्डला महिन्याभरात 95 पडणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. मी तर म्हणेन पडूच शकत नाही. काहीच केलं नाही आणि उघडलाय डायरेक्ट आणि बसलाय महिनाभर केलाय 95 बोर्डला नाही पडणार. सो ह्या अशा आश्वासनावर मी एक फिजिबल सांगतो की 75 to 80%, 75 JEE चा क्रायटेरिया आहे, क्वालिफाय केलाय, चला पुढं. विनाकारण मी 90 पाडतो 95 पाडतो असं म्हणत असाल तर पहिला बघा टेस्ट देऊन. सो हा कम्प्लीट पॅटर्न दिला, ह्या गोष्टी करा. नसतील मोबाईलमध्ये बऱ्याच गोष्टी ह्यातल्या दिलेल्या आहेत, फ्री ऑफ कॉस्ट आहे, एक पण रुपया नाही द्यायचा आहे. थोडंसं आतमध्ये चेक करा, काय मला म्हणतात सर 1 रुपया 11 रुपये दाखवायला, हो नाही द्यायचं आहे, ते आतमध्ये बघा तरी. ठीक आहे, चला.